नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आश्रमशाळेचा स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांनी मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. सनमडी येथील आश्रमशाळेत स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांच्यावरती अखेर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून त्याला पोक्सो न्यायालयात उभे केलं असता चौदा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आल्यानंतर अनेक पालकांनी अभिनंदन केलं. मात्र आता शाळेची मान्यता रद्द मागणीला जोर धरण्यात येते आहे. सनमडी येथील श्री सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी यांच्या वतीनं चालवण्यात जात असलेल्या आश्रमशाळेच्या अनेक भानगडी आता हळूहळू बाहेर येत आहेत. या भानगडीनंतर संपूर्ण समाज कल्याण विभागानं कारवाईचा बडगा उगारलाय. सनमडी येथील आश्रमशाळेच्या नववीच्या वर्गास कोणती मान्यता अद्याप दिलेली नाही, तरीही अठ्ठावीस विद्यार्थ्यांना प्रवेश दिलाय. हा प्रवेश कसा दिला याबाबतचा अहवाल वरिष्ठ कार्यालयास पाठवून दिला असून शाळेवरती या कोणती कारवाई होणार याकडे संपूर्ण तालुक्यातील नागरिकांचं लक्ष लागलं आहे. सनमडी येथील या आश्रमशाळेचे एकूण सनमडी, माडग्याळ, जत असे तीन आश्रमशाळा आहेत. ही आश्रमशाळा कैलासवासी माजी आमदार उमाजीराव सनमडीकर आमदार असताना त्यांनी सुरू केली. त्यामुळे या शाळेला राजकीय आश्रय असल्यानं आतापर्यंत समाज कल्याण विभाग ही कारवाई करत नव्हते. मात्र मुख्याध्यापकाच्या या कारणामुळं आता अनेक घटना चव्हाट्यावर आल्या असून शिक्षक भरतीबरोबर विद्यार्थ्यांच्या हजेरीचाही प्रश्नच निर्माण झाला असून अनेक बोगस पोट दाखवून या शाळेतून अनुदान लाटण्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत या शाळेची चौकशी करून संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते आहे. मात्र सनमडी येथील महात्मा फुले प्राथमिक आश्रमशाळेचा स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांनी अनेक ठिकाणी मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. परंतु या घटनेवरून संस्थेमधील सहकार्य करणाऱ्यांवर कर्मचारी यांना जबाबदार धरून त्यांच्यावर फौजदारी दाखल करण्यात यावी या मागणीला जोर धरताय. अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते व माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला होता. तसेच येत्या काही दिवसात येथील चार यामधील कर्मचारी व अन्य शिपाई या अधीक्षक यांना दिवसात जर गुन्हे दाखल न झाल्यास राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबई इथं भेट घेऊन कारवाई करण्यास भाग पाडू असा इशारा माजी आमदार विलासराव जगताप पत्रकार परिषदेत सांगितलाय. यातून अनेक धक्कादायक बाबी उजेडात येणार आहेत. पालकांसमवेत आम्ही आता कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करणार आहोत.